नमस्कार. अर्जुनने बस स्टॉपवरती सायलीला खूप छान प्रकारे प्रपोज केलेलं असतं. चैतन्य आणि अर्जुन दोघंही तिथे असतात. त्याच वेळेला अर्जुन सायलीजवळ येतो आणि सायलीला म्हणतो, सायली, तुम्ही मला सोडून कुठेही जायचं नाही. सायली, आपल्या घरच्यांच्या मते हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असलं तरी सुद्धा तुम्हाला माहिती आहे ना, माझं तुमच्यावरती खूप मनापासून प्रेम आहे. सायली, मी तुमच्याशिवाय नाही राहू शकत. मी तुमच्याशिवाय जगण्याचा विचारच करू शकत नाही. सायली, तुम्ही माझ्या आयुष्यातील खूप महत्त्वाचा भाग आहात आणि तुमच्याशिवाय जगणं हे मला खूपच कठीण आहे. तेवढ्यात मात्र तिथे कल्पना, प्रतिमा आत्या सगळेजण आलेले असतात आणि ते टाळ्या वाजवत येतात. तेव्हा कल्पना अर्जुनच्या जवळ जाते आणि अर्जुनला म्हणते, अर्जुन, अरे मी याच दिवसाची वाट बघत होते, कारण मला माहिती आहे ना, जरी हे सायलीने कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य जरी लपवलं असलं तरी सुद्धा सायलीचा तुझ्यावरती जीव आहे आणि तुझा सुद्धा सायलीमध्ये जीव अडकलाय. पण मला कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून आलेली सून नको हवी होती, तर माझी हक्काची सून पाहिजे होती मला, जिच्यावरती मी रागवू शकते, प्रेम करू शकते, पाहिजे तेव्हा तिचे लाड करू शकते. तेव्हा अर्जुन कल्पनाला बोलतो, म्हणजे मम्मा तू हे सर्व नाटक करत होतीस? तेव्हा कल्पना बोलते, का लपवा छपवी फक्त तुम्हालाच करता येते का? अरे आम्ही तुमचे पालक आहोत, आम्ही तुम्हाला मोठं केलंय, त्यामुळे तुमच्या कोणत्या गोष्टी चुकीच्या आहेत हे जर का तुम्हाला लक्षात आणून द्यायच्या असतील तर आम्हाला सुद्धा तसंच काहीतरी करावं लागतं. मान्य आहे यामध्ये पूर्णाई नव्हत्या किंवा तुझे डॅड नव्हते, पण प्रतिमा आणि मी, आम्ही दोघींनी हे सर्व करायचं ठरवलेलं आणि शेवटी हा दिवस उगवलाच. खरं सांगायचं तर याच दिवसाची वाट बघत होते मी अर्जुन, ज्या दिवशी तू स्वतः जाऊन सायलीला प्रपोज करशील. खरं तर मला याच दिवसाचा अभिमान होता अर्जुन, आणि आज मला तुझा अभिमान वाटतोय, कारण तू माझ्या सुनेला प्रपोज केलंस. आता खऱ्या अर्थाने सायली माझी सून आहे. तेव्हा कुसुमताई कल्पना समोर हात जोडते आणि कल्पनाला बोलते, कल्पनाताई खरंच मला माफ करा, मला हे सर्व माहिती असून सुद्धा मी तुमच्यापासून हे लपवण्याचा खूपच मोठा आगाऊपणा केला. पण जर का हे लपवलं नसतं आणि तुम्हाला हे सर्व सांगितलं असतं तर कदाचित ह्या गोष्टी एवढ्या टोकाला गेल्याच नसत्या. तेव्हा लगेच कल्पना बोलते, कुसुमताई, चुका या आपल्या हातूनच होत असतात, पण चुकीतून जो शिकतो ना तोच खरा माणूस.
त्याच वेळेला अर्जुन बोलतो, म्हणजे मम्मा तुझा माझ्यावरती राग नाही तर? तेव्हा कल्पना बोलते, अर्जुन अरे मी तुझी मम्मा आहे, मी तुझ्यावरती रागवले, चिडले किंवा तुला मारलं तरी सुद्धा माझ्या मनातील तुझ्याविषयीचं प्रेम कधीच कमी होणार नाही. आणि एक गोष्ट सांगू का अर्जुन, मला खरं तर माफी जर का कोणाची मागायची असेल तर ती माझ्या सायलीची, कारण सायलीला हात धरून फरफटत काढणं माझ्यासाठी किती कठीण होतं मी तुम्हाला सांगू शकत नाही, पण मला ते करावं लागलं जेणेकरून सायलीला तिच्या चुकांची जाणीव होईल, तिने जे केलंय ते योग्य केलं नाही हे तिच्या मनाला पटेल, म्हणूनच मी हे सर्व केलं. तेव्हा अर्जुन बोलतो, मम्मा खरंच तुला मानलं पाहिजे, मला खरंच तुझा अभिमान वाटतोय मम्मा, तू आमच्या चुका पदरात घालून आम्हाला एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करत होतीस, पण आम्ही मात्र तुझ्याबद्दल गैरसमज करत होतो. त्याच वेळेला सायली कल्पनाला बोलते, पण आई मला तुमच्या रागवण्याचं काहीही वाटलं नाही, कारण मला खात्री होती की तुम्ही माझ्या आई आहात आणि कायम तुम्ही माझ्या सोबत राहणार. खरं तर मला पूर्णपणे खात्री होती आणि म्हणूनच मी शांत होते. मी एक ना एक दिवस तुमचं मन जिंकण्याचा प्रयत्न करणार मला माहिती होतं. तेव्हा प्रतिमा बोलते, अगं सायली कुणाचं मन जिंकायचंय तुला? कल्पनाचं? अगं तिच्या मनातलं तर तुझं स्थान तसंच्या तसं आहे. अगं तू काय विचार करतेस, जरा विचार तरी केलास का तू? बाळा कल्पना कधीच तिच्या मनातून तुला उतरवू शकत नाही, कारण सायली तू तिच्या मनात घर केलंयस. तेव्हा लगेच कल्पना बोलते, सायली बाळा मी तुझ्यावरती रागवले, चिडले, कितीही रागवले तरी सुद्धा तुला मनातून नाही काढू शकत, कारण तू माझा श्वास आहेस. सायली तुझ्यासारखी सून मिळायला सुद्धा नशीब लागतं. इकडे अस्मिताने प्रियाला सर्व गोष्टी सांगितलेल्या असतात, म्हणून प्रिया त्या बस स्टॉपवरती आलेली असते आणि कल्पनाचं हे बोलणं ऐकून ती टाळ्या वाजवत म्हणते, वा मामी वा, शेवटी आता सुद्धा तुम्ही मला सगळ्यांनी फसवलं. म्हणजे तुमच्या समोर एवढं सत्य आणून सुद्धा तुम्ही मात्र माझा विश्वासघात केलात. तुम्ही असं का वागलात देव जाणे, पण एकच गोष्ट सांगते, काही झालं तरी या सायलीला तू कधीच माफ करायचं नाही मामी. आणि ती अर्जुनच्या हातातला हात सायलीचा बाजूला करते. तेव्हा मात्र कल्पना प्रियाचं सणसणीत थोबाड फोडते.
आणि प्रियाला म्हणते, बस झालं तन्वी, बस झालं. मुळात तू का रागराग करतेस? आणि तुला एक गोष्ट कळत नाही का? अर्जुन आणि सायली कायम एक आहेत. त्यांची गाठ वरती बांधलेली आहे, त्यामुळे त्यांची गाठ कधीच सुटू शकत नाही. आणि तुला काय करायचं आहे? खरं सांगायचं तर तुझंच चुकलंय. तू किती चुकीचं वागतीयस ते बघ. खरं तर मला तुझ्या वागण्याचा खूप त्रास होतोय, पण आता मात्र बस झालं. आता मात्र मला या गोष्टींमध्ये पडायचंच नाही. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर करायच्या आहेत आणि लवकरात लवकर सगळ्याचा पर्दाफाश करायचा आहे. प्रिया म्हणजेच तन्वी, खरं सांगायचं तर तू सायलीचा राग का करतेस ते मला माहिती नाही, पण माझ्यासाठी सायली माझी खरी सून आहे आणि हे तू गोष्ट लक्षात ठेव. तेव्हा प्रिया बोलते, म्हणजे तू हे सर्व नाटक करत होतीस तर? तेव्हा कल्पना बोलते, हो, मी हे सर्व नाटकच करत होते, कारण माझ्या मुलाला आणि माझ्या सुनेला मला एकत्र आणायचं होतं. त्यांना जोपर्यंत मी एकत्र आणत नाही तोपर्यंत मी शांत बसू शकत नव्हते आणि म्हणूनच प्रतिमा आणि मी दोघींनी मिळून ही चाल केली. आता तुला काय करायचंय मुळात? तू कशाला या गोष्टींमध्ये पडतेस? जे काही असेल ते आमचं आम्ही बघू आणि तू मात्र इथना निघून जा. तेव्हा प्रिया बोलते, बस झाला मामी, बस झालं. तू काय बोलतेस कळतंय का तुला? म्हणजे तू या सायलीला स्वीकारलंस? अगं ही तुझी सून नाही. तेव्हा कल्पना बोलते, तू नको काळजी करूस त्याची, काही झालं तरी हीच माझी सून आहे आणि कायम हीच माझी सून राहणार. कितीही काही झालं तरी माझ्या या सुनेच्या बाबतीत तू एकही शब्द काढायचा नाही. तेव्हा अर्जुन प्रियाला बोलतो, तन्वी कळलं का मम्मा काय म्हणाली ते? मिसेस सायलीबद्दल, सॉरी सॉरी, मिसेस सायली अर्जुन सुभेदार बद्दल जर का एक जरी शब्द काढलास ना तरी तुझं थोबाड फोडेल. आणि मम्मा फोडेल तर फोडेल, पण मी पण फोडेल. तेव्हा मात्र सायली बोलते, का प्रिया तू माझ्या प्रत्येक सुखात उगाचच नाटकं करत असतेस, का मला त्रास देत असतेस? असं नको करूस, तुझ्या अशा वागण्याचा त्रास होतोय मला. आणि खरं सांगायचं तर तू आत्ताच्या आता चालती पड आणि परत तू तुझं तोंड सुद्धा दाखवू नकोस, कारण तुझ्यामुळे माझ्या आई माझ्यापासून कधीच लांब जाणार नाही, कारण मी त्यांचं मन जिंकलंय.
त्या त्यांच्या लेकीला कधीच बाजूला करू शकत नाही. त्यांच्या लेकीचं स्थान हे त्यांच्या मनात आहे. त्यामुळे तू कितीही प्रयत्न कर तरी सुद्धा तुला आम्हाला बाजूला करण्यात यश कधीच येणार नाही. तेव्हा मात्र चांगलाच धक्का प्रियाला बसलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कल्पना आणि प्रतिमाने खेळलेली चाल योग्य होती का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.